अमित सरैया आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आपले निशाणे.
आहेत त्यांना कोणाला माघार घ्यायला लावणार?
बघा कसं आहे, आज प्रत्येकाला लोकशाहीमध्ये अधिकार आहे की निवडणूक लढवायची. प्रत्येकाने नोंदणी पण केलेली आहे चांगल्या प्रकारे. 4-5 संघटना अशा आहेत जे नोंदणी केलेली आहे आणि ते आमच्या संपर्कात आहेत, ते माघार घेतील असं आशा आहे मला आणि आम्हाला सहकार्य आणि सपोर्ट करतील.
लोकसभेमध्ये महाविकास आघाडीला घवघवीत यश आलेलं का वाटतं यंदा देखील पदवीधरमध्ये मोठ्या प्रमाणात यश येणार आणि कशा प्रकारचे लोकांची समस्या तुम्ही सोडवणार का वाटतं? मागील
काय मुद्दे घेऊन तुम्ही मतदारांपर्यंत जाणार?
या निवडणुकीत आता
आज आपण बघितलं की महागाईचा मुद्दा आहे. लोकसभेत जसं महाविकास आघाडीला यश भेटलं आहे महाराष्ट्रात, तर महागाईचा हा एक मुद्दा आहे जो आपण महागाई आणि बेरोजगारी ह्या दोन मुद्द्यावर आम्ही निवडणूक लढवली आहे. संविधान बदली करण्याचा हा जो त्यांचा कट होता तो आता हाणून पाडलेला आहे महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीने. तर आज तुम्हाला मी ग्वाही देतो की बेरोजगार जे आहेत, सुशिक्षित बेरोजगार आहेत, ते कोणीही भाजपसोबत नाही आहेत आणि मागच्या 10 वर्षात ह्यांनी काहीही रोजगार उपलब्ध करण्याचं काहीही धोरण राबवलेलं नाही आहे. आम्ही आमच्या महाविकास आघाडीच्या सरकारच्या म्हणजे महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांना आणि सर्व जे पवार साहेब आहेत, उद्धव साहेब आहेत, राहुल गांधी असतील, त्यांना सर्वांना त्यांनी एक ब्लूप्रिंट दिलेला आहे देशासमोर, तर त्याच ब्लूप्रिंटवर आम्ही काम करणार.
Thank you.
निवडणुकीच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे.
कोकण पदवीधर मतदारसंघाकडून
लोकसभेनंतर आता ही निवडणूक होत आहे, कशा प्रकारचे तुम्ही या रिंगणात उतरला आहे, कशा प्रकारची तयारी राष्ट्रवादीकडून करण्यात आलेली आहे?
बघा, गेली एक 8 महिने आम्ही नोंदणी करतोय. आमचा प्रत्येक कार्यकर्ता सिंधुदुर्ग ते पालघर या पाचही जिल्ह्यात, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पालघर हे पाचही जिल्ह्यात आमचे नोंदणी आणि व्यवस्थित प्रमाणे झालेले आहेत. आणि एक महाविकास आघाडीचा घटक पक्ष म्हणून आम्ही ही निवडणूक लढवायचं म्हणजे आम्हाला अधिकृत पवार साहेबांच्या आणि जयंत पाटील साहेब आणि जितेंद्र आव्हाड साहेबांच्या ताकदीने आम्ही ही निवडणूक लढवतोय.
सर, एकंदरीत पाहायचं झालं तर याच संपूर्ण मतदारसंघामध्ये हा खूप मोठा मतदारसंघ मानला जातो. या मतदारसंघामध्ये विद्यमान जे आमदार आहेत निरंजन डावखरे आणि तुमची थेट लढत होणार आहे, तर शिवसेनेकडून देखील उमेदवारी अर्ज भरण्यात आलेला आहे.
काँग्रेसने देखील रमेश गिरी यांना उमेदवारी दिलेली आहे, तर काय आघाडीमध्ये बिघाड झाली?
अटीतटीचा सामना.
आघाडीमध्ये बिघाडी काही झालेली नाही आहे. आम्ही वरिष्ठ पातळीवर आमचे नेते सर्व एकच उमेदवार असेल एवढी ग्वाही देतो मी. महाविकास आघाडीचा एकच उमेदवार असेल आणि वरिष्ठ पातळीवर त्या नेत्यांची बोलणी चालू आहे.
मनसेच्या उमेदवाराकडनं माघार घेण्यात आली, त्याचा फायदा कोणाला होईल आणि तोटा कोणाला होईल असं वाटतं?
मनसेचं म्हणजे आज तुम्ही बघताय, मनसेचं म्हणजे काय राहिलेलंच नाही आहे. आज त्यांनी एवढ्या जोरात त्यांनी 15 दिवस आधी अभिजित पानसेंना उमेदवारी दिलेली, जाहीर केलेली, आज माघार घेतली. म्हणजे लोकांना माहिती आहे की मनसे हा पक्ष म्हणजे एक सेटिंगवाला पक्ष आहे आणि लोक त्यांना म्हणजे आज त्यांची जी भूमिका आहे त्या भूमिका लोक खूप नाराज झालेले. मनसे कार्यकर्त्यांनी कामं चालू केलेली वॉर्डा वॉर्डात, गावागावात. आज त्यांना पण एवढं दुःख होतं आहे. सकाळपासून मनसेचे माझे खूप कार्यकर्त्यांचे मला संपर्क झाला, बोले आम्ही आता काय काम करणार नाही आणि आम्ही म्हणजे तुम्हाला सपोर्ट करू.
सर, मोठा
की विरोधक सत्ताधारी पक्षाकडनं जातीय रंग द्यायचे वगैरे प्रकार होतात, पण आम्हाला आमच्या पवार साहेबांची शिकवण आहे, कुठचीही निवडणूक लोक उपयोगी, लोकहिताच्या उपयोगी जी कामं असतील ती लोकांसमोर राहणार. लोकांसाठी आपण काय दाखवणार, लोकांसाठी आपण काय करणार आहे, लोकांना भविष्यात आपण काय देणार आहे हे त्यांच्याशी बोला आणि त्याच विषयावर निवडणूक लढवा लढवा. नुसती निवडणूक ही मंदिर, मस्जिद, चर्च ह्याच्यावर लढवू नका. लोकहिताची कामं दाखवा आणि लोकांकडे हक्काने मतं घ्या. हा लोकांना बाबासाहेबांनी आपल्याला जो अधिकार दिलाय मतं द्यायचा, तो आपला अधिकार आहे. तो अधिकार त्यांच्याकडे हक्काने मिळवा आणि निवडून या.
ठाकरे गटाकडनं कशा प्रकारचं
मी आमच्या वरिष्ठ वरिष्ठ पातळीकडनं त्या गोष्टीच्या चर्चा चालू आहेत.
काँग्रेस आणि ठाकरेंकडनं देखील उमेदवार दिले गेले.
आमचे सन्माननीय नेते आव्हाड साहेब त्या सगळ्यांशी कॉर्डिनेट करून बोलतायत. आमचे जयंत पाटील साहेब बोलतायत. बास्ट आमचे कमांडर लीडर पवार साहेब आहेतच अजून. शेवट, कारण आम्ही शेवटी जातो त्यांच्याकडे, ती शेवटची असते. अजून साहेबांना बोलायचं आहे, होईल ते सगळं व्यवस्थित होईल.
मनसेने माघार घेतली आहे, मानधरणी करण्यात आलेली आहे.
कसं आहे माहिती आहे का सर, हा जो पक्ष आहे ना, हा शरद पवार ह्या नावाने, ह्या विचाराने चालणारा पक्ष आहे. भले भले थकले हो शरद पवारांच्या पुढे, बाकीचं काय कोणाचं घेऊन भलं सांगत नाही मी, पण मी एक आत्मविश्वासाने सांगतो की ही निवडणूक ठाण्याचे कोकण पट्ट्यातले आमचे सगळे परत पवार साहेबांना मानणारे निष्ठावंत पदाधिकारी आहेत. आम्ही इथून कोकणपर्यंत झोकून देणार, 2,10,000 मताच्या लोकांपर्यंत पोहोचणार आणि अमित सरैयांना आमदार म्हणून यशस्वी करणार, ही आमची ग्वाही आहे. धन्यवाद.